बघा, विराटने सात एकदिवसीय क्रिकेट सामन्यात काही सरासरी धावा काढल्या. जेव्हा आठव्या सामन्यात त्याने एकशे चार धावा काढल्या तेव्हा त्याची सरासरी धावसंख्या दोनने वाढली, तर त्याची सरासरी धाव संख्या किती असा प्रश्न अगदी सहजरित्या समजेल अशा भाषेत समजावून सांगा. हे गणित मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल लेकरांनो. सरासरी धावसंख्या एकूण डावातील, इथं हा शब्द पाहिजे होता, एकूण डावातील सरासरी धावसंख्या, लक्ष द्या, यक्स समजा. आता पुढं प्रत्येक प्रत्येक सामन्यातील धावा यक्स समजा. या विराटनं सात एकदिवसीय सामने खेळले, सात सामन्याच्या धावा सात यक्स. जेव्हा त्यानं आठव्या सामन्यात एकशे चार धावा काढल्या तेव्हा त्याची सरासरी धावसंख्या दोनने वाढली. म्हणजे ही अशा पद्धतीची मांडणी काय काय केलं लक्षात आलं तुमच्या? विश्लेषणात्मक सुटसुटीतपणे समजेल अशा भाषेत प्रश्न समजावून सांगा. एकूण डावातील सरासरी धावसंख्या किती असा प्रश्न विचारला. सरासरी धावसंख्या एक्स असं समजा. या विराटनं आठव्या सामन्यात एकशे चार धावा काढण्यापूर्वी सात सामने खेळले. प्रत्येक सामन्यातील धावा एक्स याप्रमाणे सात सामन्याच्या धावा सात एक्स. जेव्हा आठव्या सामन्यात एकशे चार धावा काढल्या, म्हणून इथं आठव्या सामन्याच्या ह्या एकशे चार धावा अधिक करा, तेव्हा सरासरी त्याची धावसंख्या दोनने वाढली असं गणित म्हणते. ही सूत्रबद्ध समीकरण स्वरूप मांडणी जमावी. लक्ष द्या, सरासरी धावसंख्या, सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज आणि याला भागीला एकूण संख्या.
हे सूत्र आम्ही सरासरी सोडवत असताना किंवा सरासरीवरील उदाहरणं सोडवत असताना वापरत असतो. या सूत्रामध्ये थोडा बदल, प्रश्नामध्ये सरासरी धावसंख्या विचारली, इथं सरासरी धावसंख्या हा बदल, एकूण सामन्यातील धावा हा नवा शब्द अंशामध्ये, छेदामध्ये एकूण सामने, ह्या काही ठळक गोष्टी टिपून घेत जा, लिहून घेत जा, या गोष्टींचं स्मरण करत जा. आता या सरासरी धाव संख्या समीकरण स्वरूप किती हो, एक्स अधिक दोन इथं मांडा, त्या मांडल्या. एकूण सामन्यातील धावा म्हणजे ह्या सात एक्स अधिक एकशे चार इथं मांडा, भागीला एकूण सामने किती झाले, एकूण सामने आठ, छेदामध्ये आठ इकडं जाताना या पदासोबत गुणिला स्वरूपात दर्शवा, इकडं सात एक्स अधिक एकशे चार. गणित तुमच्या लक्षात यायला ना? ओके. आठ आतील पदाला गुणिला म्हणून आठ गुणिला एक्स आठ एक्स अधिक आठ गुणिला दोन सोळा, हे पद कंसातून काढा. लक्ष द्या. आता हे सात एक्स इकडं घ्या, सोळा तिकडं पाठवा. मित्रांनो लक्ष द्या, आठ एक्सकडे येताना सात एक्स वजा असेल आणि एकशे चारकडे जाताना सोळा वजा असेल. ओके, ही वजाबाकी एक्स आणि ही वजाबाकी अठ्ठ्याऐंशी. ओके, एक्स म्हणजे काय तर एकूण डावातील सरास सरासरी धावसंख्या काढण्यासाठी वापरलेलं चलपद. या एक्सची किंमत अठ्ठ्याऐंशी आली म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्याची एकूण सामन्यातील एकूण सामन्यातील सरासरी धावांची संख्या किती हो, अठ्ठ्याऐंशी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न किंवा अनेक प्रश्नांचा सराव जर का तुम्हास करावयाचा झाल्यास माझी सरासरी ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.